जय शिवराय. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे स्वराज्याचे शिलेदार म्हणजेच इतिहास गडकोटांचा स्वराज्याच्या शिलेदाराचा या ऐतिहासिक वेब सिरीजमध्ये. या ऐतिहासिक वेब सिरीजचा आज भाग क्रमांक 6 आहे आणि या 6 भागाच्या दरम्यान आज आपण भेटण्यास आलेलो आहोत अशाच एका स्वराज्य शिलेदाराला ज्याचं नाव आहे किल्ले BHUSHANGAD. किल्ले BHUSHANGAD हा खटाव तालुक्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये स्थित आहे. या ऐतिहासिक भूषणगडच्या सफरी करता आता आपल्या बरोबर आहेत शिलेदार मयूर, शिलेदार शुभम, शिलेदार शशीदादा, शिलेदार अतुलदादा, शिलेदार गौरव आणि आपला नेहमीचा छोट्यासा शिलेदार रुद्र. या सर्वांच्या बरोबर दुसरा एक आपला शिलेदार आहे की गणेश. या सर्व शिलेदारांबरोबर आता आपण चाललेलो आहे ते किल्ले भूषणगडसाठी स्वराज्याच्या एका शिलेदाराला भेटायला. तर आता या ठिकाणापासून आपला पुढचा प्रवास सुरू होतोय किल्ले BHUSHANGAD करता. किल्ले भूषणगडच्या पायथ्याला आपण या ठिकाणी उभे आहोत. गाड्या पार्क केलेल्या आहेत आणि या ठिकाणावरून गडाच्या पायथ्यापासून सुरुवातीपासून बांधीव स्वरूपाच्या सध्याच्या काळामध्ये बांधलेल्या पायऱ्या आपणाला लागतात. त्याचबरोबर सुरुवातीला हे सिमेंटमध्ये बांधलेली आधुनिक अशी स्वागत कमान आपलं स्वागत करते. याच घडीव पायऱ्यांबरोबर आता आपण पुढच्या वाटचालीला या ठिकाणी सुरुवात करतोय किल्ले भूषणगडसाठी. किल्ले भूषणगडच्या संपूर्ण तटबंदीला वळसा घालून, तटबंदी बुरुजाला वळसा घालून खालच्या बाजूने येणारी मळलेली पायवाट आम्हाला थेट थेट घेऊन येते ती किल्ल्याच्या पाठीमागच्या साईडला, जे की या ठिकाणी भुयारी देवीचं प्रसिद्ध अशा भुयारी देवीचं मंदिर आहे. आपण बघू शकता समोर आपणाला दिसते ही भुयारी देवीची मूर्ती, जी की पूर्णपणे पाषाणामध्ये कोरलेली आहे आणि पाषाणामध्ये कोरलेली सुस्थितीमध्ये असलेलं हे मंदिर हे भुयारी देवीचं मंदिर आहे. त्याचबरोबर या जर आपण बाजूला बघितलं तर समोर आपणाला एक बुजलेली किंवा त्या ठिकाणी पूर्णपणे बंदिस्त झालेली भुयारी जागा दिसते. खाली वाकून जर बघितलं आपण तर आपणाला जोपर्यंत नजर जाईल बऱ्याच आतमध्ये हे भुयारी मार्ग असणारा आपणाला दिसतोय. किल्ले BHUSHANGAD. किल्ले भूषणगडला जर आम्हाला यायचं म्हटलं तर कोणत्या मार्गे यावं? आम्ही जर पुण्यावरून निघलो तर पुण्यावरून सातारा, कोरेगाव, त्यानंतर पुसेगाव, त्याच पुढे असणारं विसापूर, विसापूरवरून औंध, औंधच्या पुढे नंतर पळशीगाव आणि पळशी गावाच्या सर्वात शेवटी आपण येऊन ठेपतो ते BHUSHANGAD ग्रामपंचायत असलेलं BHUSHANGAD हे गाव. त्याचबरोबर BHUSHANGAD गावातून किल्ल्यावर जाण्याचा मार्ग आहे. हा पहिला मार्ग झाला. जर आपल्याला सातारावरून यायचं म्हटलं तर तोच मार्ग सातारा, कोरेगाव, पुसेगाव, त्याचबरोबर असणारं औंध आणि औंधच्या पुढे पळशीगाव. किल्ले भूषणगडासाठी 20 मिनिटं चालल्यानंतर आपण येऊन ठेपलेलो आहोत ते या गडाचा रखवालदार, त्याचबरोबर देवी हरणाई जी की या ठिकाणी नवसाला पावणारी देवी आहे, गडाची ग्रामदेवता, याचा रखवालदार म्हणजे म्हसोबाच्या मंदिरापाशी. जाता जाता बरोबर रस्त्याच्या डाव्या बाजूला हे म्हसोबाचं मंदिर लागतं. ह्या म्हसोबाचं मंदिरच्या पुढे आपल्याला समोर दिसते ते या किल्ल्याचा प्रवेशद्वार, मुख्य प्रवेशद्वार आणि महादरवाजा. नवसाला पावणारं हे गडाचं रखवालदार असणारं म्हसोबाचं मंदिर. या म्हसोबाच्या मंदिराची संपूर्णपणे जबाबदारी पूजेची या आशा मावशी, या ठिकाणी आशा मावशींकडे या गडाच्या रखवालदाराची जबाबदारी असते. अशा या आशा मावशी या ठिकाणी नवसाला पावणारा म्हणून सुद्धा या म्हसोबा देवाची ओळख आहे. म्हसोबा देवाच्या बरोबर सरळ रस्ता आपणाला थेट घेऊन येतो तो किल्ल्याचं पूर्वाभिमुख असणारं प्रमुख प्रवेशद्वार. परंतु या किल्ल्यामध्ये एक वेगळी ठेवण आम्हाला पाहायला मिळते. आम्ही समोर बघतोय ही जी चिलखती तटबंदी आहे, खऱ्या अर्थानं ही चिलखती तटबंदी हा जो बुरुजाच्या पाठीमागे लपलेला महाद्वार आहे, या महाद्वाराच्या रक्षणार्थ या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे. यावरती जर महादरवाजावरती तोप गोळ्यांचं मारा करायचा म्हटलं, आक्रमण करायचं म्हटलं तर सर्वात प्रथमतः तोंड द्यावं लागत असे ते या समोर असणाऱ्या चिलखती तटबंदीला. याच्यामध्ये जंग्यांची व्यवस्था अद्याप ही सुस्थितीमध्ये आहे. आणि हा जो समोर असणारा हा बुरुज आहे, हा पण बुरुज असणाऱ्या पाठीमागच्या ज्या प्रवेशद्वार याचं संरक्षण करतो. या बुरुजामध्ये आता लिहिलेलं आहे या ठिकाणी थांबू नका, या ठिकाणी धोका आहे, कारण का हा जीर्ण अवस्थेत झालेला बुरुज आहे, कोणत्याही क्षणी या ठिकाणी दगड ढासळू शकतात. पूर्वाभिमुख असणारं हे प्रवेशद्वार, या प्रवेशद्वारातून बरोबर आपण ज्यावेळेस आतमध्ये प्रवेश करतो दोन्ही बाजूला दोन भक्कम बुरुज या प्रवेशद्वाराचं संरक्षणा ठिकाणी संरक्षण करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर समोरून जो येणारा गड रस्ता आहे, जे मेन पायवाट आहे, जे की गडावरती घेऊन येते, ही समोरची संपूर्ण पायवाट ह्या दोन्हीही बुरुजांच्या माऱ्याच्या टप्प्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून समोरून येणारे प्रत्येक व्यक्ती प्रत्येक हालचालीवरती या बुरुजाचं नियंत्रण असेल. अशा प्रकारची रचना या किल्ल्याच्या प्रवेशद्वाराची या किल्ल्यावरती आपल्याला केलेली पाहायला मिळते. याचबरोबर प्रवेशद्वारामध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वात प्रथमतः दृष्टीक्षेपास पडतं हे पूर्वाभिमुख असणारं गोमुखी पद्धतीचं हे प्रवेशद्वार. गोमुख रचनेच्या असणाऱ्या या भागातून आपण या ठिकाणी प्रवेश करतोय ते या किल्ल्याचं प्रथम प्रवेशद्वार, जे की आखीव रेखीव आखणीमध्ये या ठिकाणी घडवलेलं आहे, पूर्णपणे कातळामध्ये. याची वरची जरी प्रवेशाची कमान अद्याप ही ढासळलेली असली, भग्न अवस्थेत असणारं हे प्रवेशद्वार परंतु याच्या अद्याप दोन्ही चौकटी आणि याची रचना, याचा असणारा पुढचा उमरा हा सर्व गोष्टी अद्यापही शाबूत आहेत. याचबरोबर प्रवेशद्वारामधून आपण ज्यावेळेस प्रवेश करतो त्यावेळेस प्रवेशद्वाराच्या अद्यापही प्रवेशद्वार या ठिकाणी अस्तित्वात नाही, परंतु याचे खाचाखुणा इतिहासामध्ये त्याच्या खाचाखुणा अद्यापही शिल्लक आहेत. या ठिकाणी दोन्ही साईड दोन मोठी छिद्र आहे, जे की लाडकडी ओंडका टाकून प्रवेशद्वार बंद करण्याचं हे त्या ठिकाणी साधन आहे. त्याचबरोबर आम्ही कमानीच्या वरच्या साईडला गोलाकार दोन्ही बाजूला दोन छिद्र बघतो, ज्याच्यामध्ये हा दरवाजा बसवला जायचा आणि जो की या पूर्णपणे गडाचं संरक्षण या दरवाजाच्या मार्फत केलं जायचं. गोमुख द्वारामध्ये त्या काळामध्ये किल्ल्याच्या प्रवेशद्वारावरती जे तोफगोळ्यांनी जो हमला केला होता, जे आक्रमण केलं होतं, त्याच्या सुद्धा खाचाखुणा अद्याप आम्हाला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी एक, या ठिकाणी एक आणि पाठीमागच्या स्वरूपामध्ये एक. या ठिकाणी हे तोफगोळे डागलेल्या खुणा आहेत. त्या काळामध्ये या ठिकाणी तोफगोळे डागले होते. समोरच्या चिलखती भिंतीच्या अलीकडं हे तोफगोळे येऊन ह्यावरती पडले होते. त्या खाचाखुणा अद्याप आम्हाला दिसतात. तोफगोळ्यांच्या अशा प्रमाणात खाचाखुणा आहेत. शिवकाळामध्ये तोफगोळ्यांची रेंज आणि त्याचबरोबर तोफगोळ्याची फुटण्याची क्षमता यावरती मर्यादा येत होत्या. खऱ्या अर्थाने हे तोफगोळे किल्ल्याची दरवाजा फोडण्यासाठी, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात बुरुज पाडण्यासाठी उपयोगी येत होती. जोपर्यंत भारताच्या इतिहासामध्ये, भारताच्या राजकारणामध्ये इंग्रज सरकारचा प्रवेश होत नाही, इंग्रजांकडे अत्याधुनिक तोफा होत्या, लांब पल्ल्याच्या तोफा होत्या, ज्या की तोफगोळे पडून त्या ठिकाणी तो तोफगोळे फुटले जायचे. परंतु हे पूर्वीच्या काळाच्या तोफगोळ्याच्या खुणा आहेत, तोफगोळ्याच्या खुणा आहेत जे की फुटत नव्हते, फक्त दरवाजे आणि त्या ठिकाणी असणारी तटबंदी बुरुज पाडण्याच्या कामी असणाऱ्या तोफगोळ्याच्या मारलेल्या खुणा आहेत. प्रवेशद्वारामधून पुढे प्रवेश केल्यानंतर आमच्या दृष्टीक्षेपास पडतात दोन्ही बाजूला असणाऱ्या पहारेकऱ्यांच्या देवड्या, ज्या की अद्याप सुस्थितीमध्ये आहेत. आणि याच देवड्यांच्या बरोबर आपण जो समोर बांधीव स्वरूपाची जे पायऱ्यांचा रस्ता जातो तो थेट बालेकिल्ल्यामध्ये जातो. तत्पूर्वी या ठिकाणी गोलाकार असणारी दुसरी दरवाजाची कमान आपणाला लागते. या कमानीमधून आपण या रस्त्यानं थेट बालेकिल्ल्याकडे प्रवेश करतोय.
प्रमुख प्रवेशद्वाराच्या बरोबर समोर आल्यानंतर आपणाला एक या ठिकाणी विहीर लाभते, जी की मोठ्या स्वरूपामध्ये खणण्यात आलेली आहे. ही विहीर यासाठी खणण्यात आली होती. मोठा पर्पज हे होता की संपूर्ण जी गडाची तटबंदी आपण बघतो, बांधीव स्वरूपामध्ये जी तटबंदी आहे त्या तटबंदीसाठी लागणारा पूर्ण पाषाण, पूर्ण दगड या विहिरीमधून काढलेला आहे आणि तो घडवून ही संपूर्ण तटबंदी गडाची बांधलेली आहे. आता आपण त्या विहिरीच्या दिशेने विहीर पाहण्यासाठी या ठिकाणी जातो. गडाच्या संपूर्ण तटबंदी करता, प्रमुख प्रवेशद्वाराच्या बांधणी करता, त्याचबरोबर उंच उंच अशा भक्कम बुरुजांच्या बांधणी करता जो काळा कातळ वापरलेला आहे तो काळा कातळ वापरलेली हीच ती ऐतिहासिक जागा आपण बघू शकतो. वरून खालपर्यंत खोदलेली, याच्यातून पूर्ण काळा कातळ काढून घडवून तो पूर्ण तटबंदी गडाची बांधण्यात आलेली आहे. अशी ही विहिरीची किंवा त्या काळामध्ये घडवण्यात आलेली खाणीची जागा आता ही पूर्णपणे कोरडं पाषाण आहे आणि संपूर्ण ही खाण बुजलेली. अजून सुद्धा खाली यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खाली याचा डीप अजूनही खाली आहे. किल्ले BHUSHANGAD, किल्ले भूषणगडची दुसरी ओळख आम्हाला या ठिकाणी सांगायचं म्हटलं तर किल्ले भूषणगडची बांधलेली तटबंदी अद्यापही शाबूत आहे. अद्यापही आपण पूर्ण गडाची गडफेरी या तटबंदीच्या माध्यमातून पूर्ण करू शकतो. 4.5-5 फूट उंचीची हे तट अद्यापही शाबूत आहेत. बरंच असं तटबंदीचं वैभव या गडावरती शाबूत असणारं आम्हाला पाहायला मिळतं.
सातारा जिल्ह्यामधील खटाव तालुक्यामध्ये पूर्णपणे विस्तारलेल्या ह्या मैदानावरती एकच असा उत्तुंग डोंगर उभा आहे, जो की किल्ले BHUSHANGADचा डोंगर म्हणून या भागामध्ये प्रसिद्ध आहे. आणि या एकमेव डोंगरावरती स्थित आहे हा किल्ले BHUSHANGAD. किल्ले BHUSHANGADची जर आपण समुद्र सपाटीपासून उंची बघायची म्हणलं तर 900 मीटर उंचीवरती असणारा हा किल्ले BHUSHANGAD आहे. या किल्ले BHUSHANGAD खटाव तालुक्यामध्ये या ठिकाणी येतो. गिरिदुर्ग प्रकारामध्ये मोडणारा हा किल्ला, याची चढण अत्यंत सोपी आहे. साधारणतः आपण 30 मिनिटाचा ट्रेक केल्यानंतर आपण प्रमुख गावामधून किल्ल्यावरती येतो. त्याचबरोबर साधारणतः किल्ल्यासाठी येणाऱ्या आम्हाला 300 पायऱ्या पार केल्यानंतर आम्हाला किल्ल्याचं प्रमुख प्रवेशद्वार लागतं. किल्ल्याच्या ध्वजबुरुजापासून घेऊन येणारी वाट आहे, ती वाट आम्हाला थेट या किल्ल्याच्या सर्वोच्च परमोच्च बिंदुस्थानी स्थित असणाऱ्या या श्री हरणाई देवी मंदिराकडे घेऊन येते. खऱ्या अर्थानं हे हरणाई देवी मंदिर या ठिकाणी नवसाला पावणारं मंदिर, पंचक्रोशीमध्ये याची ख्याती आहे की ही देवी नवसाला पावणारी हरणाई देवी आहे. या देवीचं हरणाई देवीचं मंदिर आपण समोर बघू शकतो, परंतु सध्या कोरोनाचा कार्यकाळ चालल्यामुळं हे मंदिर भाविकांसाठी बंद आहे. ह्या काळामध्ये खऱ्या अर्थानं गडावरती भक्तांचा राबता चालू असतो. मोठ्या प्रमाणावरती भक्त भाविक नवस बोलण्यासाठी, देवीचं दर्शन घेण्यासाठी या गडावरती येत असतात. परंतु कोरोनाच्या कार्यकाळामध्ये मंदिर बंद असल्यामुळं मंदिरामध्ये असणारी हरणाई देवीची घडीव कातळामध्ये कोरलेली 1.5 फुटाची मूर्ती, त्याच्यावरती लावलेली पितळी मुखवटा आता आपल्याला दाखवता येत नाही. परंतु खऱ्या अर्थानं नवसाला पावणारी ही देवी ह्या गडाची खऱ्या अर्थानं ग्रामदैवत आहे. मंदिराच्या बरोबर समोर आम्ही बघितलं तर आम्हाला दोन दीपमाळा लागतात, एक छोट्या खाणी आणि एक मोठ्या स्वरूपामध्ये असणारी या दीपमाळ अतिशय सुबक आखणीमध्ये या ठिकाणी घडवलेल्या आहेत. या दीपमाळा खऱ्या अर्थानं या हरणाई देवी मंदिराचं वैभवामध्ये भर घालतायत. त्या काळामध्ये बनवलेल्या दीपमाळा सुस्थितीमध्ये बऱ्याच अंशी वैभव या बालेकिल्ल्यावरती आम्हाला सुस्थितीमध्ये पाहायला मिळतं. त्याचबरोबर आम्ही जर गडावरती राहण्याची व्यवस्थेने आलो तर गडावरती राहायची व्यवस्था मंदिराच्या समोर बरोबर असणाऱ्या शेडमध्ये राहायची व्यवस्था आहे. त्याचबरोबर पाठीमागे धर्मशाळेच्या काही खोल्या आहेत आणि मंदिरामध्ये सुद्धा राहण्याची आम्हाला व्यवस्था आहे. त्याचबरोबर पिण्याची पाण्याची सोय, 24 तास पिण्याचं पाणी आम्हाला या किल्ल्यावरती पाहायला मिळतं. त्याचबरोबर या सुंदर अशा सुबक अशा गडाला भेट देण्याकरता वर्षातला 12 महिने कार्यकाळ योग्य आहे. कोणत्याही कार्यकाळी आम्ही या गडावरती येऊ शकतो आणि या गडाला भेट देऊ शकतो. देवी हरणाई मंदिर, देवी हरणाई मातेच्या मंदिराकडे जाताना तळ्याच्या बरोबर लागून एक समोर एक मंदिर दिसतंय, जे की या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे. महादेवाचं मंदिर, महादेवाचं शिवलिंग आणि शिवलिंगाच्या बरोबर समोर दिसते आपणाला नंदी देवाची ही असणारी मूर्ती. ध्वजबुरुजाकडून जो येणारा मार्ग आहे तो थेट आपल्याला बाले किल्ल्यावरती हरणाई देवी मंदिराकडे घेऊन जातो. पण तत्पूर्वी त्याच्या अलीकडे उजव्या बाजूला आपणाला या गडावरच सर्वात मोठा पाण्याचा स्रोत असणारं एक खोदीव टाका स्वरूपात एक टाका आढळतं, जे की चारी बाजूनी या ठिकाणी त्या काळामध्ये दगडांच्या तोडीमध्ये बांधलेलं आहे. पाण्याची उपलब्धता मोठ्या प्रमाणात आहे, पाण्याची असणारी स्वच्छता तितकीच चांगली आहे. आणि या आपण बघतो या टाक्याला जाण्याचे जे पायऱ्या आहेत याच्यामध्ये 2-3 पायऱ्यामध्ये ढासळलेल्या आहेत, परंतु खाली ज्या पाण्यानंतर ज्या पायऱ्या आहेत त्या सुस्थितीमध्ये हा पाण्यापर्यंत पोहोचण्याचा त्या काळचा मार्ग असावा. किल्ले BHUSHANGADाच्या प्रवेशद्वारामधून आम्हाला सरळ घेऊन येणारा रस्ता जो देवी हरणाई मातेच्या मंदिराकडे घेऊन येतो, त्या मंदिराच्या बरोबर मध्यंतरी आल्यानंतर आम्हाला एक बुरुज लागतो, जो की या किल्ल्याचा ध्वजबुरुज आहे. आणि या किल्ल्यावरून टेहळणी बुरुज असं सुद्धा या किल्ल्याला नाव आहे, या बुरुजाला नाव आहे. व आपण बरोबर बघतोय या ठिकाणी अद्याप सुस्थितीमध्ये असणारं हे सर्व रचना त्या काळी बुरुजाची आपण बघतोय. या ठिकाणी मोठ्या स्वरूपात तोफेची जंगी की याच्यामधून समोरच्या असणाऱ्या आलेल्या शत्रूवरती तोफ टाकली जायची अशी ही जंगी. याचबरोबर या दोन्ही साईडला दोन या ठिकाणी शिळा दिसतात, या ज्या गोलाकार छिद्र आहेत या छिद्रांचा उपयोग या करता असायचा. ज्यावेळेस या ठिकाणी तोफ बांधली जायची, या तोफला या असणाऱ्या हुकामधून या असणाऱ्या छिद्रांमधून साखळदंड टाकले जायचे आणि त्या तोफेचा मारा झाल्यानंतर जी रिबॉन्ड येतो त्या तोफेचा, तो रिबॉन्ड किंवा त्याची तीव्रता आहे ती कमी करण्याकरता, त्याचं व्हायब्रेशन कमी करण्याकरता या ठिकाणी ह्या बरोबर शिळेला ही तोफ जखडून ठेवली असायची. त्याचबरोबर या ठिकाणी बघतोय आपण जंग्या अद्याप सुस्थितीमध्ये आहेत. या बुरुजाच्या संपूर्ण बाजूला जंग्या आणि त्याचबरोबर तोफेसाठी मारा करण्याची आलेली रचना अद्याप सुस्थितीमध्ये आहे, कारण का खूप कमी किल्ल्यावरती आम्हाला बघायला सापडलं ते वरती तोफेच्या बांधणी करता तयार केलेले स्ट्रक्चर या किल्ल्यावरती अद्यापही सुस्थितीमध्ये पाहायला मिळतंय. किल्ले BHUSHANGAD, किल्ले भूषणगडची या ठिकाणी गडपेरी आपली अर्ध्यावरती पूर्ण झालेली आहे. आता आपण बघतोय किल्ले भूषणगडचा असणारी ऐतिहासिक पार्श्वभूमी. किल्ले BHUSHANGAD बांधला कधी गेला, कुणी बांधला, किल्ले भूषणगडच्या इतिहासामध्ये आम्ही झाकून बघितलं तर आम्हाला लक्षात येतं की देवगिरीचा राजा सिंघन दुसरा याचा कार्यकाळ आहे 1210 ते 1247 या असा असणारा राजानी या ठिकाणी या किल्ले भूषणगडची निर्मिती केली. खऱ्या अर्थानं देवगिरीच्या राज्यकर्त्यानंतर हा किल्ला गेला आदिलशाहीमध्ये. आदिलशाहीने या किल्ल्याचा वापर केला. जो टेहळणी मार्ग होता, जो व्यापारी मार्ग होता, या व्यापारी मार्गावरती लक्ष ठेवण्याकरता ह्या गडाची खऱ्या अर्थाने त्यांनी उपयोग केला. याचबरोबर या जवळ स्थित असणाऱ्या वारुगड, MAHIMANGAD, VARDHANGAD, Santoshgad या किल्ल्याबरोबर सीमावर्ती भागामध्ये स्थित असणारा हा BHUSHANGAD आणि याच भूषणगडाचा आदिलशाहीनी टेहळणीसाठी किंवा असणाऱ्या व्यापारी मार्गाकरता वापर केला. आणि सन 1674 मध्ये राज्याभिषेकानंतर तुरंत छत्रपती शिवाजी महाराजांनी याच भूषणगडाला स्वराज्यामध्ये सामील करून घेतलं. डौलानं छत्रपती शिवाजी महाराजांनी सामील केलेला हा दुर्ग डौलानं स्वराज्यामध्ये येऊन उभा राहिला. खऱ्या अर्थानं या किल्ल्याचा दुर्ग म्हणून वापर होऊ लागला. या किल्ल्याची जडणघडण, या किल्ल्याची असणारे संरक्षण तटबंदी, सर्व तटबंदी, बुरुज या सर्व गोष्टी बांधून घेतल्या आणि पुन्हा एकदा असणारा हा BHUSHANGAD ससज्ज रूपेने, ससज्ज आणि संरक्षित रूपेने उभा राहिला. त्याचबरोबर या किल्ल्यावरून गुप्तहेर खात्याचा प्रमुख असणारे बहिर्जी नाईक, बहिर्जी नाईकांच्या बऱ्याच गतिविधी कारवाया या किल्ल्यावरून झालेला इतिहास आपल्याला किल्ल्याच्या इतिहासामध्ये सापडतो. छत्रपती शिवाजीराजानंतर हा किल्ला पुन्हा एकदा आपल्या असंख्य सैन्यांसह दक्षिण मोहिमेवरती उतरलेल्या औरंगजेबाने जिंकून घेतला. औरंगजेबाने किल्ला जिंकल्यानंतर या किल्ल्याला खऱ्या अर्थानं त्यांनी नाव दिलं इस्लाम तारा. इस्लाम तारा पुन्हा एकदा मोगली राजवटीमध्ये गेला आणि पुन्हा एकदा मोगली राजवटीमध्ये गेलेला इस्लाम तारा पेशव्यांनी पंतप्रतिनिधीच्या माध्यमातून पुन्हा एकदा मराठेशाहीमध्ये आणला. त्यानंतर पंतप्रतिनिधींनी आपलं शासन या किल्ल्यावरती बसवलं. पंतप्रतिनिधीनंतर 1818 मध्ये ज्यावेळेस सातारचं असणारं संस्थान खालसा केलं गेलं त्यावेळेस हा गड पुन्हा एकदा इंग्रजांच्या ताब्यात गेला आणि या गडावरून शेवटचं शासन केलं ते इंग्रजांनी. असा या किल्ल्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. बरेच राज्यकर्ते, बरेच स्थित्यंतर या किल्ल्याने आपल्या डोळ्याने बघितलेले आहेत. तत्पूर्वी बघितलेल्या स्वरूपामध्ये अजूनही हा किल्ला सुस्थितीमध्ये, याची असणारी तटबंदी, बुरुज, जांग्या या अजूनही या किल्ल्यावरती वैभव आपल्याला पाहायला मिळतो.
याचबरोबर किल्ले भूषणगडाची ऐतिहासिक सफर या ठिकाणी संपते. आता आपण पुन्हा एकदा येऊन उभं राहिलेलो आहोत या प्रवेशद्वाराच्या, किल्ल्याच्या प्रवेशद्वारापाशी. खऱ्या अर्थानं सुसज्ज स्थितीमध्ये असणारा अजूनही BHUSHANGAD पर्यटकांचं त्याचबरोबर भाविक भक्तांचं खरं आकर्षणाचं केंद्रबिंदू बनून राहिलेलं आहे. स्वराज्य शिलेदार या संपूर्ण टीमच्या वतीनं माझी सर्व भाविक भक्तांना, दुर्गप्रेमींना आणि शिवप्रेमींना विनंती राहील की त्यांनी अवश्य या भूषणगडला भेट द्यावी आणि या किल्ले भूषणगडाचं ऐतिहासिक सौंदर्य नक्की पाहावं. तर पुन्हा एकदा आपण भेटूयात पुढल्या एका नवीन एपिसोडमध्ये नवीन एका स्वराज्य शिलेदाराबरोबर. तोपर्यंत जय शिवराय.